लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर आता या लाडक्या बहिणी योजनेतून आता अपात्र होणार. या महिलांच्या नावावर इतकी जमीन असेल तर या महिलांना सुद्धा लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढले जाणार आहे. तर नेमकं या योजनेचा आता कोणत्या महिला बाद होणार आणि कोणत्या महिला पात्र राहणार याबाबतची सविस्तर अशी माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, PT Marathi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात अतिशय मोठी आणि महत्त्वाची अपडेट जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं अत्यंत गरजेचं आहे आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचून जाईल. आपण या चॅनलवरती शेतीविषयी व सरकारी योजनेविषयीची माहिती नेहमी देत असतो. तर मग जास्तीचा वेळ वाया न घालवता करू या व्हिडिओला सुरुवात. तर बघा, सरकारने जी लाडकी बहीण योजना सुरू केली होती त्या लाडक्या बहीण योजनेमध्ये आता काही लाडक्या बहिणी अपात्र होणार आहेत. तर ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणीच्या नावावर 5 एकरपेक्षा जास्त शेती असल्यास त्या लाडक्या बहिणी आता या लाडकी बहीण योजनेमधून अपात्र ठरणार आहेत. बघा, म्हणजे एखादी महिला आहे, त्या महिलेच्या नावावर 5 एकरपेक्षा जरा जास्त, 5 एकरपेक्षा जास्त शेती असेल तर ती महिला या योजनेतून अपात्र ठरणार आहे. किंवा 5 एकरपेक्षा कमी जरा शेती असेल त्या महिलेच्या नावावर तर ती महिला या ठिकाणी पात्र असणार आहे. 5 पेक्षा जास्त जमीन असणाऱ्या महिला अपात्र असणार आहे, म्हणजे त्या महिलांना आता लाडक्या बहीण योजनेचा हप्ता इथून पुढे मिळणार नाही. त्याचबरोबर आता RTO कडून सुद्धा चार चाकी असणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांची सुद्धा जी माहिती आहे ती मागवण्यात आलेली आहे आणि तिची चेक करायची जी जबाबदारी आता ज्या आपल्या अंगणवाडी सेविका आहे त्यांच्याकडे सोपवलेली गेली आहे. तर ज्या महिलांच्या नावावर चार चाकी गाडी आहे ती महिला सुद्धा या लाडकी बहीण योजनेतून अपात्र होणार आहे. आणि अंगणवाडी सेविका आहे ज्या आहेत त्या आता आपल्या घरोघर जाऊन महिलांची पडताळणी, त्याचबरोबर RTO कडून जी माहिती येणार आहे या या महिलांच्या नावावर चार चाकी आहे बुवा, अशा महिलांची आता सुद्धा अंगणवाडी ज्या सेविका आहेत त्या घरोघर जाऊन तिची पडताळणी करणार आहेत. तर या ज्या महिला आहेत या सुद्धा या योजनेतून अपात्र होणार आहेत. बघा, ज्या महिलाच्या नावावर चार चाकी, त्याचबरोबर 5 एकरपेक्षा जास्त जमीन, त्याचबरोबर जी महिला शासकीय कर्मचारी असेल, म्हणजे एखादी महिला जरा सरकारी ड्युटीला असेल, कुठलीही असू द्या, सरकारी कर्मचारी असेल तर असे महिला सुद्धा या लाडकी बहीण योजनेतून आता अपात्र ठरणार आहेत. म्हणजेच या महिलांना आता इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. त्याचबरोबर अशा काही महिला आहेत त्यांना PM किसान किंवा नमो किसान योजनेचा हप्ता मिळतो, आता त्या महिलांना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. बघा, अशा बऱ्याचशा महिला आहेत की त्यांना PM किसानचा किंवा जो नमो योजनेचा हप्ता मिळतो किंवा श्रावणबाळ योजनेचा जो हप्ता मिळतो किंवा काही विधवा महिला आहेत त्यांना सुद्धा काय जे बऱ्याचशा अशा वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्यांना सरकारकडून काय जो हप्ता येतो, महिन्याला हप्ता येतो, त्या महिलांना सुद्धा या लाडकी बहीण योजनेतून आता अपात्र करण्यात येणार आहे. तर ही होती आपली लाडकी बहीण योजनेबाबतची एक मोठी अपडेट. तर आपल्याला माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण नेहमी सरकारी योजना व शेतीविषयक माहिती या चॅनलवरती नेहमी सरळ आणि साध्या भाषेमध्ये देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.